jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी News 24 Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. गेल्या काही दिवसांपासून झालेल्या पावसामुळे नगर आणि नाशिक जिल्ह्यातील धरणे ओव्हरफ्लो झाली आहेत. परिणामी नगर नाशिक धरणामधून आतापर्यंत तब्बल पंचावन्न टी एम सीहून अधिक पाण्याचा विसर्ग जायकवाडी धरणात सोडण्यात आला आहे. त्यामुळे जायकवाडीचा पाणीसाठा सदुसष्ट टक्क्यांच्या पुढे गेला असून समन्यायी पाणी वाटपाचा संघर्ष यंदा टळला आहे. अनेक दिवसांपासून रखडलेल्या नगर मनमाड रस्त्याची दुरुस्ती अखेर मार्गी लागणार असून खासदार निलेश लंके यांच्या शिष्टाईनंतर या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी आठ कोटी पंच्याऐंशी लाखांचा निधी केंद्रीय रस्ते मंत्री नितीन गडकरी यांनी मंजूर केला आहे, अशी माहिती खासदार निलेश लंके यांनी दिली. दरम्यान या रस्त्याचे काम करणाऱ्या ठेकेदारास काळ्या यादीत टाकण्यात आले असून लवकरच या रस्त्याच्या कामासाठी नव्या ठेकेदारांची नियुक्ती करण्यात येणार असल्याचेही खासदार निलेश लंके यांनी सांगितलं. शेवगाव पंचायत समितीला सामाजिक भान जपणारे आणि आपण ज्या समाजातून आलो त्याचे काही देणे लागतो या भावनेतून काम करणारे राजेश कदम हे गटविकास अधिकारी लाभले आहेत. विविध समाज उपयोगी नवनवीन उपक्रम राबवणारे गटविकास अधिकारी कदम यांनी स्वसंकल्पनेतून व स्वखर्चाने उमेद एक झाड मायेचे हा उपक्रम सध्या हाती घेतला आहे. या उपक्रमाद्वारे शेवगाव तालुक्यातील महिला बचत गटाच्या सहकार्यातून तब्बल सोळा हजार वृक्षांची लागवड व त्यांचे संगोपन करण्याचा त्यांनी निर्धार केला आहे. दरम्यान शेवगाव तालुक्यात सोळाशे महिला बचत गट असून प्रत्येक गटाला दहा वृक्ष देण्यात येणार असून बचत गटातील महिलांनी ते स्वतःच्या जागेत व स्वनिगराणी खाली लावून त्यांचे संगोपन करायचे आहे.
जो सोळा हजार झाडं या उपक्रमाच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये लागणार आहेत. त्याच्यामध्ये पहिला टप्पा आम्ही हा सुरू केलेला आहे, त्याचं वाटप पण झालेलं आहे आमचं. तर साधारणतः पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही आठ हजार झाडं लावत आहोत. तर तुम्ही पाहत असाल तर जागतिक तापमानवाढ, ग्लोबल वॉर्मिंग आणि पर्यावरणाचा दुष्परिणाम ह्या सगळ्या गोष्टींमुळे जे काही आपले परिणाम भोगावे लागणार आहेत भविष्यात, आणि भविष्याची आपली जर पिढी ह्या सगळ्या परिणामांपासून कुठेतरी आपल्याला काही उपाय शोधायचा असेल तर त्याच्यामध्ये हा एक खूप चांगला उपाय आहे की झाडं लावली पाहिजेत, जगवली पाहिजेत. आणि यासाठी आम्ही आमच्या तालुक्यातील उमेद म्हणजे जे बचत गटाच्या महिला आहेत त्यांची निवड केलेली आहे. कारण की या ज्या महिला आहेत ह्या त्यांना सोपवलेलं कुठलंही काम शंभर टक्के यशस्वी करतातच, असा एक प्रकारचा अनुभव आमच्या पाठीशी आहे. आणि त्याचाच या अनुभवाचा फायदा घेऊन आम्ही हा जो झाडे लावण्याचा उपक्रम आहे ह्या ह्या उमेदच्या महिलांच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. यासाठी आमची पूर्ण उमेदची सगळी टीम, आमची सगळी पंचायत समिती आणि ह्या सगळ्या महिला यांच्याकडून झाडे लावा आणि झाडे जगवा ही एक चळवळ या कार्यक्रमाच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये आम्ही सुरू करत आहोत. तरी ह्या चळवळीसाठी किंवा ह्या कार्यक्रमासाठी आज उपस्थित आमच्या सी आर पी ताई सगळ्या आहेत तालुक्यातल्या, सगळ्यांना मी ह्या कामासाठी शुभेच्छा व्यक्त करतो.
मी पद्मा मंत्री, मी हातगाव येथे सी आर पी म्हणून कार्यरत आहे. आज आपल्या बी डी ओ सरांनी सगळ्या शेवगाव तालुक्यामध्ये सगळ्या गावामध्ये त्यांच्यातर्फे त्यांनी वृक्ष वाटप केलेले आहेत. आणि एक झाड मायेचं, मायेचं कशासाठी, जशी आई काळजी घेते आपल्या मु-, मुलांची, तर तसेच आता सगळ्या महिलांना ह्या झाडांची पण काळजी घ्यायची आहे, त्यांचं व्यवस्थित पालनपोषण करायचं आहे, त्यांना खतपाणी करायचं आहे. आणि हे सगळं कशासाठी आहे, तर जी आपली ग्लोबल वॉर्मिंग वाढलेली आहे सगळे आहे, हे कमी करण्यासाठी. आणि हा खूपच चांगला उपक्रम बी डी ओ सरांनी केला आहे.
राहुरी शहर हद्दीतील येवले आखाडा परिसर नळ कनेक्शन व सांडपाणीसाठी गटारे करून द्यावेत या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष संतोष चोळके यांच्या नेतृत्वाखाली महसूल व नगर परिषद प्रशासनाला ग्रामस्थांच्या वतीने निवेदन देण्यात आले. येवले आखाडा येथील पंडित नगर येथे गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून अनेक कुटुंबे राहतात, मात्र त्या ठिकाणी अद्याप पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. त्यामुळे नागरिक पिण्यासाठी बोरवेलचे पाणी वापरतात. राहुरी नगर परिषदेने पिण्याच्या पाण्याच्या टाकीचे बांधकाम केले, परंतु आजपर्यंत कनेक्शन दिलेले नाही. तसेच परिसरात नाल्याची सुविधा उपलब्ध नाही. अधिकाऱ्यांनी तत्काळ येवले आखाडा येथील नागरिकांच्या समस्यांचे निवारण करावे, अन्यथा चार सप्टेंबर रोजी नगर परिषदेच्या दालनात आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. पारंपरिक बलुतेदार कारागिरांना उद्योग व्यवसाय स्थैर्य मिळावे या उद्देशाने केंद्र शासनाने सुरू केलेल्या प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजनेचा लाभ अधिकाधिक पारंपरिक बलुतेदार कामगारांना मिळवून देण्यासाठी नियोजनबद्ध प्रयत्न करावे, त्यासाठी येत्या सुट्टीच्या दिवशी विशेष शिबिराचे आयोजन करावे असे निर्देश जिल्हाधिकारी तथा विश्वकर्मा अंमलबजावणी समितीचे अध्यक्ष सिद्धराम सालीमठ यांनी दिले आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट भागातील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा कोसळला. पुतळा उभारल्यानंतर अवघ्या आठ महिन्यात तो कोसळल्याच्या निषेधार्थ बुधवारी महाविकास आघाडीच्या वतीने येथील यशवंतराव चव्हाण मध्यवर्ती प्रशासकीय भवनावर मोर्चा काढण्यात आला. काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस या राजकीय पक्षांसह काही संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील सहभागी झाले होते.
जाहिरातींवर कोट्यावधी रुपयांचा खर्च करणाऱ्या राज्य शासनाने निवडणुका डोळ्यासमोर ठेवून लाडक्या योजनांचा गवागव सुरू केला आहे. जनता सुज्ञ असून महायुती शासनाला सत्तेतून पायउतार करेल. महाविकास आघाडीची सत्ता येताच शेतकऱ्यांचे प्रश्न प्राधान्याने सोडू असे आश्वासन आमदार प्राजक्त तनपुरे यांनी दिले. राहुरी बस स्थानक बांधकामाचा शुभारंभ आमदार तनपुरे यांच्या हस्ते बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत सोमवारी करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागातील बोदेगाव परिसरात गेल्या पंधरा दिवसापासून ड्रोनसह चोरट्यांची दहशत कायम असून वाड्या वस्त्यांवरील नागरिक धास्तावले आहेत. बोदेगाव येथील आघाव वस्तीवर दरोडेखोरांच्या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या शेतकरी दाम्पत्यावर अजूनही रुग्णालयात उपचार सुरू आहे. सध्या चोरट्यांच्या धास्तीने गावोगावी नागरिक रात्र जागून काढत असल्याने या चोरट्यांचा बंदोबस्त करून बोदेगाव येथे स्वतंत्र पोलीस ठाणे मंजूर करण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी बुधवारी शेतकरी, व्यापारी व ग्रामस्थांनी आंदोलन केले. ग्रामस्थांनी बोदेगाव पोलीस चौकीसमोर तब्बल तीन तास ठिय्या मांडला. राज्यभरात दहीहंडीचा उत्साह शिगेला पोहोचलेला असल्याचं पाहायला मिळत आहे. कोपरगाव शहरात देखील संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने दहीहंडी उत्सव आयोजित करण्यात आला होता. यावेळी महिला नाचवायच्या नाही तर वाचवायच्या आहेत असे प्रतिपादन करत युवा नेते विवेक कोल्हे यांनी विरोधकांवर निशाणा साधला. दहीहंडी उत्सवानिमित्त संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने युवा नेते विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती शिवाजी महाराज नामाची दहीहंडी उत्सव आयोजित करण्यात आला होता. यावेळी कुठली सिने कलाकार न बोलवता मंजूर येथे गोदावरीत वाहून जाणाऱ्या युवकांना वाचवण्यासाठी आपली साडी पाण्यात फेकणाऱ्या ताईबाई पवार यांना निमंत्रित करण्यात आले होते. एस टी बस चालवताना चालकाला अचानक भोवळ आल्याने एक गंभीर प्रसंग घडला. तथापि चालकाने प्रसंग सावध राखून बस बाजूस घेण्याचा प्रयत्न केला. बस रस्त्याच्या कडेला असलेल्या लिंबाच्या झाडावर आदळली, ज्यामुळे मोठा अनर्थ टळला. या अपघातात चालक गंभीर जखमी झाला असून नऊ अन्य प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली आहे. जखमी चालकाला ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचारानंतर एका खासगी रुग्णालयात हलवण्यात आले. इतर जखमी प्रवाशांना प्राथमिक उपचारानंतर लगेच सोडण्यात आले. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.